बेल्हे येथील बैल बाजार दर सोमवारी भरत असला तरी आज सोमवार नसतानाही बाजारात मोठी गर्दी पाहायला मिळाली. या गर्दीचं कारण होतं येथील एक तरुण बैलांचा व्यापारी किशोर बबन बांगर. बैलगाडा शर्यतीची आवड असलेला किशोर बांगर यांनी थेट म्हैसूरहून खास गोरे विक्रीसाठी आणले होते. त्यामुळे बैलप्रेमींनी आज बेल्हे बाजारात मोठी गर्दी केली होती. शेतीत आणि बैलगाड्यांसाठी लागणाऱ्या बैलांसाठी बेल्ह्याचा बाजार प्रसिद्ध आहे. पण आज बांगर यांनी विक्रीसाठी आणलेले 22 म्हैसूर गोरे हे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. विशेष म्हणजे या गोऱ्यांची किंमत 50,000 ते 1 लाख रुपये असतानाही त्यांना मोठी मागणी होती. किशोर बांगर यांनी सांगितले की मला स्वतःला बैलगाड्याची आवड आहे आणि मी म्हैसूरला जाऊन हे खास गोरे खरेदी केले. त्यांची किंमत जास्त असली तरी त्यांच्या जातीमुळे आणि शर्यतीसाठीच्या योग्यतेमुळे त्यांना मोठी मागणी आहे. त्यांच्या अंदाजानुसार अवघ्या काही तासातच आणलेले 15 ते 16 गोरे विकले गेले होते आणि उर्वरित गोरेही लवकरच विकले जातील. सोमवार नसतानाही एवढी गर्दी आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात बैलांची विक्री झाल्याने बेल्हे बैल बाजाराची ख्याती पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. News reporter Sudhakar Saeed, SBP news, Belhe.
आपण किती बैल आणले आहेत आपण?
अण्णा, सगळे 22 गोरे आणली.
आजची काय रेंज चालू आहे बैलाची?
रेंज आता घेऊ तशी अण्णा.
तरी पण एक अंदाजे सांगा.
क्वालिटी, क्वालिटी, क्वालिटी अवलंबून आहे सगळं.
क्वालिटी आहे, परंतु रेंज काय? तुम्ही एवढा व्यापार करताय बुवा, 1000 2000 किंवा फुकट दिले बुवा एखाद्याला, तरी एक अंदाज कितीपासून पुढे आहे?
नाही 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 नाही. वासरू घेऊ तसं आहे. आता हे मागायचे 45ला.
45,000 रुपयाला.
हो, आमची अपेक्षा आहे 55ची.
याला मालाला उठव आहे का तुमच्या?
हा, शर्यतीचा माल आहे ना.
सगळा जाणार, विकला जाणार का सगळा?
हा, विकणार सगळ्या सगळं.
तुमच्या काय, तुमच्या म्हणजे तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतोय?
चांगलं आहे. आता एवढं पब्लिक आहे, एवढे म्हणजे गिराईक मंडळी तर तेवढे व्यवस्थित.
हे सगळे व्यापारी म्हणजे बैलगाडा शौकीन आहेत सगळे.
बैलगाडा शौकीन.
हे कुठून कुठून आलेले आहेत सगळे?
हे काही चाकण, काष्टी, नगर, श्रीगोंदा, अकोला, काही आपल्या गावातले आहेत, मंगरूळ, पारगाव.
अहो पत्रकार साहेब, इथं सोनाराच्या दुकानात गर्दी नाही एवढी गर्दी आहे इथं. अहो पत्रकार साहेब, इथं सोनाराच्या दुकानाची गर्दी होणार नाही, ती गर्दी इथे आहे आजला. आणि म्हैसूरचा कार्यभाग असा आहे, पळाला का बैल कमी होत नाही.
तुम्हाला वाटतं का हे बैल चांगली पळतील असं वाटतं का? तुमची म्हणजे रेंज काय आहे तुमची बैल घेण्याची?
बैल घेणारे जे शेतकऱ्याचे कसे आहे, हा शेतकऱ्याचा एक बाग आहे, आवडी निवडी विषय.
आवडी आवडी
आता बिगर खोडीचा जर बैल असेल तर 55-60 पर्यंत म्हैसूर विकला जातो. थोडंफार लाखापर्यंत विकला जातो.
लाखापर्यंत विकला जातो, पण क्वालिटी पाहिजे तो.
थोडं गोंबावर चुकीचं असेल तर थोडेफार पैसे
म्हणजे ही बैलगाडा जातवान बैल आहेत का असं तुम्हाला म्हणायचं का?
जात म्हैसूर जातच पळती.
पळती काय?
हे वडगाव काशिंब्यावरून आले.
हे ना
बैलगाडा शौकीन आहे, बैलगाडा व्यापारी आहेत, बैलाचे व्यापारी आहेत. पप्पू शेठ पिंगळे हे खास बैल घेण्यासाठी इथं आले.
विषय असा आहे दादा, का म्हैसूर ही जात पळतेच, त्यामुळे लोक इथं गर्दी करतात. नाही तर आजला हे 2-2.5 हजार पब्लिक पैसे देऊन सुद्धा आला नसतं. तुम्ही रोजानी 500 रुपये रोज दिला तरी ते होणार नाही कुणी एवढं. मग सोनाराच्या दुकानापेक्षा आजला इथं गर्दी जास्त आहे.